आणि हे कशासाठी खर्च करण्यात आले तर त्याचे दोन कोटी रुपये नौसेनेने घातलेल्या मंडपासाठी खर्च करण्यात आले तर आमच्या माहितीप्रमाणे ह्याचे डबल पैसे म्हणजे इथनं पण पैसे खर्च झालेत आणि नौसेनेकडनं सुद्धा खर्च झाले कारण आता ज्याप्रमाणे नौसेना कुठल्याही विषयावर काही बोलत नाही आहे आपण की पुतळ्याचा सुद्धा खर्च सर बावी आम्ही बावीस लाख रुपये सव्वीस लाख रुपये आमचा आरोप आहे तर नौसेनेने स्पष्टीकरण केलं पाहिजे की आम्ही एवढे पैसे दिले तसंच आता हे साडेपाच कोटी रुपये नौसेनेच्या कार्यक्रमासाठी जिल्हा निवडणुकीबद्दल खर्च करण्यात आलेले आहे आणि आमचं असं म्हणणं आहे की हे साडेपाच कोटी रुपये नौसेनेने आपल्या कार्यक्रमासाठी कारण प्रत्येक नौसेनेचा कार्यक्रम असतो ते प्रत्येक ठिकाणी सेनेचा कार्यक्रम सेनाच खर्च करते परंतु या ठिकाणी हे साडेपाच कोटी रुपयेचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि ह्या भ्रष्टाचारातून नारायणंच्या निवडणुकीमध्ये जे पैसे वाटप झाले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा असू देत सुशोभीकरण असू देत या नौसेनेच्या कामातून पैशा सुदेत किंवा जे रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण झाले आहेत त्याचंसुद्धा पुन्हा पुन्हा बिल काढून त्याच्यातनं पैसे सुदेत आणि असा मोठा भ्रष्टाचार या झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार खरं तर आमचं विरोधक म्हणून आमचा हा आरोप नाही आहे तर आपण पत्रकार मित्र सुद्धा आहात सुद्धा याची चौकशी केली पाहिजे आणि हे आमचे आरोप खरे असतील तर तुम्ही पण त्या आरोपाच्या पाठीशी कोण आहेत याचा आम्ही तर आमचे आरोप कमी करतोय आमच्याकडे पुरावे आहेत परंतु आम्ही विरोधक म्हणून आरोप करत नाहीत कारण आपण आपण आरोप केल्यानंतर गेल्या महिन्याभरामध्ये अनेक आरोप झाल्यानंतर पालकमंत्री असून देत सत्ताधारी असून सुद्धा काढला नाही उलट आम्ही आरोप करतो म्हणून या पुतळ्याच्या पाडण्यामध्ये आम्हीच आहोत असे उलटे आमचे आरोप करण्यात आले पाच सहा दिवसात पुरावे देतो म्हणून सांगितले ते पुरावे देणारे कुठे गेले की लोकांचं लक्ष भ्रष्टाचाराकडनं दुसरीकडे वळण्यासाठी हे आरोप केले होते की काय हा आमचा प्रश्न आहे आणि या खरंतर आम्ही जिल्हा नियोजनमध्ये हे लेखी पुरावे घेतलेले आहेत आणि जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने पैसे खर्च केले आहेत याच्या संदर्भात आम्ही जी आमची हायकोर्टामध्ये आम्ही याचिका दाखल अर्ज केलेला आहे आणि आम्ही याचिका दाखल करणार आहोत त्यामध्ये ह्या अधिकाऱ्यांनासुद्धा जे दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर सुद्धा आम्ही कारवाईची मागणी करणार आहोत त्यामुळे आता या पुढच्या काळामध्ये अधिकाऱ्यांनी आणि सत्ताधाऱ्यांनी पालकमंत्र्यांनी जो अध्यात्म कारभार केला आहे याचा पर्दाफाश आता हळूहळू होऊ लागला आहे आणि त्यातनंच निवडणुकीला पैसे वाटप करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत आणि जिल्हा नियोजनच्या पैशाची आणि एवढं एवढंच नव्हे तर आज आपण माहिती असेल की मोदींच्या हेलिपॅडसाठी मोदींच्या हेलिकॉप्टरसाठी जिल्हा नियोजन पैसे असं महाराष्ट्राच्या देशाच्या इतिहासात पहिलं असेल मोदींच्या गाडीमध्ये डिझेल गाडी मध्ये पेट्रोल भरण्यासाठी जिल्हा नियोजनचे पैसे मोदींच्या हेलिकॉप्टर मध्ये डिझेलला पैसे मोदींकडे नाही आहेत असं पहिलं आहे की मोदी हे लेखी पद दिलंय त्यांनी मोदींच्या हेलिपॅड कॅप्टरमध्ये डिझेल भरण्यासाठी जिल्हा नियोजना पैसे दिले थे नहीं।